तर नमस्कार मंडळी, आज आपण घेऊन आलेलो आहोत नवीन ब्लॉग आणि आज आपण आलतो पुण्यात आणि आपल्याला खायचं होतं मटन रान आणि त्यासाठी आम्ही आलो होतो हॅाटेल शौर्यवाडा या ठिकाणी. तर शौर्यवाड्याला आपण आधी फोन करून सांगितला होता, तिथं आपल्याला जायचं आहे, जेवणाची क्वालिटी बघायची आहे, मटन रान काय असते, कशा पद्धतीने असते ते आपण चाखायचं आहे.
दोन शाकाहारी, दोन शाकाहारी,
हे समोर आता दिसतंय की नाही ते हॅाटेल शौर्यवाडा. आम्ही गाडीत आहे आता आणि आपल्याला तिथं जायचं आहे, त्यांना सांगितलेलं आहे.
हम्म. दोन शाकाहारी.
छान आणि यथेच्छ असा जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे. ओके. आणि आम्ही इथं हॉटेल शौर्यवाड्यामध्ये पोचलो आहे. मस्त गाडी पार्किंग केली, पण मी आहे मस्त असं केतन आहे, आपल्याला जायचं आहे. आणि हॅाटेल शौर्यवाडा बेत गावाकडचा हे बघा, असं मस्त दोन छानपैकी बैल स्वागतासाठी ठेवलेत छानपैकी. आपल्याला तिकडे जायचं आहे, आतमध्ये जाऊन जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे. तर बघू काय कशा पद्धतीचं जेवण असतं, काय असतं ते चाखायचं आहे. आम्ही खास करून इथं मटन रान खाण्यासाठी आलोय. आपण कसं आपल्या कोल्हापुरात मटन रान वगैरे काय संबंध नसतो, पण इकडं आता कोल्हापुरातनं वेगळीकडं पुण्यामध्ये आपण आलो इथं खास मटन रान खाण्यासाठी. ओके, तर बघूया मटन रान कसं आहे काय आहे. आतमध्ये गेल्या गेल्या अशी मस्तपैकी बैठक व्यवस्था त्यांनी केलेली आहे छानपैकी. सगळ्यांना अगदी व्यवस्थित अशी बैठक व्यवस्था इथं आपल्याला मिळते. आपण आता जेवण त्यांना ऑर्डर केलेलं आहे, आता बघूया जेवण आल्यानंतर काय कशा पद्धतीचं असते ते तुम्हाला सांगतो. तर हॉटेल शौर्यवाड्यामध्ये आल्यानंतर आपल्याला हे पहिलं दिसते मेनू कार्ड आणि मेनू कार्ड आपण ओपन केल्यानंतर इथं ज्या ज्या लोकांनी सेलिब्रिटींनी इथं भेट दिल्या त्यांचे फोटोग्राफ्स इथं आपल्याला मिळतात. हे आहेत विकास नाना हांडे, संस्थापक अध्यक्ष हॅाटेल शौर्यवाडा, माजी उपसरपंच आहेत. आतमध्ये असं त्यांचं मेनू कार्ड आहे. इथं अख्खा बकरा रान मिळतो, मटन रान मिळतं, चिकन रान. आपण मटन रान ऑर्डर केले. अख्खा बकरासाठी आपल्याला आधी दोन दिवस सांगावं लागतं, एक दिवस तरी आधी सांगावं लागतं म्हटले, त्यामुळं आपण मटन रान ऑर्डर केले.
चिकन रानचा काय प्रश्नच नाही, कारण आता मटण खायचं आहे. मस्तपैकी अशी मसालेदार सुरुवात म्हणून रानमध्ये त्यांचे हे मेनू कार्ड आहे. अखंड बकरा रान पाहिलं असेल तर एक साधारणतः नऊ हजार नऊशे नव्याण्णव म्हणजे दहा हजार रुपयेपर्यंत होतं. अख्खा बकरा रान त्यातल्या त्यात स्मॉल पाहिलं असेल तर सात हजार रुपयेपर्यंत होतं. हे अशा पद्धतीचं त्यांचं मेनू कार्ड आहे छानपैकी. हे chicken special, starter, soup, Chinese soup, त्यानंतर व्हेज स्टार्टर, इंडियन आणि महाराष्ट्रीयन व्हेजमध्ये काय आयटम असतील तर हे अशा त्यांच्या थाळ्या आहेत आपल्याकडं. मटन थाळी, चिकन थाळी, अंड अंडा थाळी. तूच भारी विजेता म्हणून एक डिश त्यांनी चालू केली होती. त्यांच्यातले स्पर्धक होते ते विनर झाले होते. व्हेज कॅटेगरीमध्ये छुपा रुस्तम म्हणून एक डिश होती, सीमा नलवडे. त्यानंतर नॉनव्हेजमध्ये सौ कविता गोविंद यांनी डिश केली होती काश्मीरी वाजवान. आणि डेझर्टमध्ये रत्नप्रभा सानप यांनी केली होती डिश मखमली डि डिलाईट. तर असे काही वेळेला त्यांनी नवीन नवीन उपक्रम राबवत असतात आणि त्याच डिश त्यांच्या हॉटेलमध्ये लॉन्च करत असतात. अशा पद्धतीनं आहे भात, भाकरी, इंडियन ब्रेड्समध्ये असतील, डेझर्ट्स असतील, ब्रेवरेज असेल, अशा पद्धतीने त्यांचं मेनू कार्ड आहे. तर आपण ऑर्डर केले, बघू कशा पद्धतीने येते ते. आणि अशा पद्धतीनं आमचं मटण रान आलंय फर्स्ट क्लासपैकी. बघू कसं आहे. छान येथे काय काय हे मटण रान आहे ना, मटण रान.
हा, मटन
हे काय चटणी आणि हे तूप.
मटन तूप आहे.
छान छान उत्तम. अशा पद्धतीनं आहे. अशी केतन आहे मस्तपैकी आहे. संदीप भाऊ आणि मी तिघच आहे.
आज आम्ही तिघच आहे म्हणा.
आणि भाकऱ्या आपल्याला खायच्या आहेत सोबत, काही जण खाणार आहेत, तर रस्सा पण देणार आहेत तिने. मटण रान आहे ते आपल्याला चाखायचा. बघूया आपण आता कसं आहे. वाडा असे सगळे पूर्ण मांडीतलं त्यांचं जे होतं ते सगळं सेपरेट करून आपल्याला देतात. नळी द्या आपल्याला हाय अशी.
फर्स्ट क्लासपैकी आपण मटन रानचा आस्वाद घ्यायचा आहे, यथेच्छ दणका द्यायचा आहे आणि त्याच्यासाठी आपण आलो होतो हॅाटेल शौर्यवाडा या ठिकाणी. हे बघा पीस, प्रॉपर पीस. चमचा कुठं आहे? मंडी या त्यातील पीस. हे बघा कसं शिजले बघा की नुसतं भाजले कसं बघा, ओ भाजले कसं बघा. क्वालिटी म्हणजे क्वालिटी हो, अप्रतिम. आणि त्याच्यावर तुपाची धार. त्यामुळं हे बघा असा खाण्याचा आनंद हा निराळा, अप्रतिम, उत्तम. हे बघा अशी नळी असते मस्तपैकी, अशी पूर्ण नळी, अखंड नळी.
मटन स्पेशल.
आणि असं आम्ही थाळी ऑर्डर केली होती. ही कोणती थाळी आहे? मटन, मटन थाळी.
मटन स्पेशल.
ओके, साईडला ठेवा. मस्त यथेच्छ.
मटन काव कसे
हम्म, ठेवा. हे काय मटन आहे ना?
हां.
हे मटन, हा रस्सा, गुलाबजामुन, हे काय खिमा आणि हा अळणी रस्सा, ही भाकरी. मस्तच. आता ह्याच्यावर आपण दणका देऊया. आणि अशा पद्धतीनं थाळी आल्यानंतर की नाही मस्तपैकी त्यांच्याकडे एक प्लेट मागून घेतली, भाकरी मस्त चुरून घेतली आणि तो रस्सा टाकला सगळा. आणि त्यामध्ये असं चुरून खाण्याचा आनंद असतो ना तो खूप वेगळा. मस्त आणि यथेच्छ दणका दिला. क्वालिटी म्हणजे क्वालिटी रस्सा होता, लय भारी होता. मटण कसं प्रॉपर शिजलं होतं, त्यामुळं खाण्याचा आनंद कधी निराळाच. सगळं झाल्यानंतर याचा इंद्रायणी राईस त्यांचा, अरे बापरे खतरनाक शिजला होता हो, लय भारी होता इंद्रायणी राईस. आणि त्याच्या संगट तो आळणी रस्सा आणि नंतर ना त्याच्यावर कनी असं मस्तपैकी कनी त्यांचा तांबडा रस्सा टाकायचा आणि ते कुचकरून खाऊन मी काय केलं, सोबत ना थोडंसं तूप मागवलं, ते सगळं कॉम्बिनेशन एकत्र केलं, अप्रतिम. तुम्ही पण कवा गेलासा का नाही तर यथेच्छ दणका द्या तिथं, म्हणजे क्वालिटी तुम्हाला समजेल. असं यथेच्छ दणका करून का नाही मस्त असं त्यांच्याकडनं फिंगर बाउल मागून घेतलं, पूर्ण हात वगैरे सगळं रिकामे केलं आणि ताट रिकामे केलं. म्हणजे जेवण क्वालिटी म्हणजे ताट रिकामा असं गणित आहे. त्यामुळे तुम्ही गेला तर एकदा नक्की भेट द्या.